नमस्कार, मी निहाल ढालायत आपलं सहर्ष स्वागत करतो N51 न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कोरोची ग्रामसभेमध्ये ऐतिहासिक निर्णय, 50% घरफाळा माफीचा शासनादेश ग्रामसभेत फेटाळला. थकबाकीदारांची नावे डिजिटल बोर्डवर लावण्याचा ठराव मंजूर. कोरोची ग्रामपंचायतीच्या वतीने नुकत्याच आयोजित करण्यात आलेल्या बजेट ग्रामसभेमध्ये ग्रामस्थांनी दोन अत्यंत महत्त्वाचे आणि कठोर निर्णय घेऊन एक नवा आदर्श घालून दिला आहे. नियमित कर भरणाऱ्यांना न्याय देण्यासाठी आणि ग्रामपंचायतीचे उत्पन्न अबाधित राखण्यासाठी शासनाच्या 50% घरफाळा माफीच्या आदेशाला गावकऱ्यांनी बहुमताने विरोध करत तो रद्द करण्याचा ऐतिहासिक ठराव संमत केला. 50% घरफाळा माफीचा ठराव बहुमताने फेटाळला. या ग्रामसभेत शासनाने नव्याने काढलेल्या 50% घरफाळा माफीच्या संदर्भात चर्चा झाली. यावेळी ग्रामस्थांनी अत्यंत ठाम भूमिका घेतली. कोरोचीमध्ये नियमित घरफाळा भरणाऱ्यांची संख्या चांगली असल्याने ग्रामपंचायतीचा कारभार उत्तम चालतो. अशा परिस्थितीत नियमित कर भरणाऱ्यावर अन्याय करून वर्षानुवर्ष थकीत फाळा ठेवणाऱ्यांना सवलत देणे ही भूमिका कोरोचीकर कधीही मान्य करणार नाहीत. ग्रामस्थांनी सर्वानुमते बहुमताने ठराव करून 50% घरफाळा माफीचा शासनाचा अध्यादेश रद्द करण्याचा निर्णय घेतला. थकबाकीदारांवर कठोर कारवाईचे आदेश. याच ग्रामसभेत थकबाकी वसुलीसाठी अत्यंत कठोर उपाययोजना करण्याचा ठराव मंजूर करण्यात आला. सरपंच संतोष भोरे यांनी कोरोची जनतेला आवाहन केले की ज्यांचा फाळा अजूनही थकीत आहे त्यांनी तो त्वरित ग्रामपंचायतीकडे जमा करावा, अन्यथा कारवाई करण्यात येईल. डिजिटल बोर्डवर नावाचा ठराव करण्यात आला. जो घरफाळा भरणार नाही त्याची नावे असलेले डिजिटल बोर्ड तयार करून ते गावातील ठिकठिकाणी चौका चौकात लावण्यात येतील. त्याचबरोबर सक्तीने जप्तीचा आदेश, डिजिटल बोर्डवर नाव लावूनही तो फाळा भरणार नाही त्याच्यावर सक्तीने जप्तीची कारवाई करून थकीत फाळा वसूल करण्यात येईल. सरपंच संतोष भोरे यांनी यावेळी आवाहन केले की ज्या गावकऱ्यांनी 50% सवलत मिळेल म्हणून फाळा भरायला विलंब केला होता त्यांनी लक्षात घ्यावे की गावकऱ्यांनी तो ठराव रद्द केला आहे. त्यामुळे सर्व थकीत गावकऱ्यांनी आपली नावे बोर्डावर येऊ नयेत याची दक्षता घेऊन वेळेत फाळा भरून ग्रामपंचायतीला सहकार्य करावे, असे आवाहन सरपंच भोरे यांनी केले. कोरोची ग्रामपंचायतीच्या निर्णयामुळे नियमित कर भरणाऱ्या नागरिकांना एक प्रकारे न्याय मिळाला असून ग्रामपंचायतीच्या उत्पन्नाची शिस्त कायम राखण्यास मदत होणार आहे.
तर यावेळी सरपंच संतोष भोरे, उपसरपंच आनंदी आमते, ग्रामसेवक पाटील साहेबलाल शेख, राजू चावरे, स्नेहल कोरोचीकर, संजय कांबळे, सतीश सूर्यवंशी, शीतल पाटील, विकी माने, हालिमा संधी, आरती कुंभार, संगीता मगदूम यासह रवी कांबळे, रणजित शिंदे, सुरेश चव्हाण, मेजर संजय शिंदे, चंद्रकांत आवळे, बंडा पाटील, सचिन पवळे, पोलीस पाटील सावकार हेगडे, लखन कांबळे यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.
नमस्कार, मी संतोष सखाराम भोरे, लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत मौजे कोरोची. आज मौजे कोरोचीच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं या ठिकाणी बजेटची ग्रामसभा आयोजित केली होती आणि त्या ग्रामसभेमध्ये महत्त्वाचे दोन जे विषय होते त्याच्यावर मोठी चर्चा झाली. त्याच्यामध्ये शासनाने नव्यानेच काढलेल्या 50% घरफाळा माफीच्या संदर्भातला जो ठराव होता तो खरं तर कोरोचीच्या जनतेने या ठिकाणी आज धुडकारून लावलेला आहे. कारण रेग्युलर भरणाऱ्यांची संख्या अत्यंत चांगली गावामध्ये असल्यामुळं ग्रामपंचायतीचा कारभार हा अत्यंत चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि म्हणून रेग्युलर भरणाऱ्या माणसांच्यावरती शासनानं अन्याय करावा आणि जो थकीत वर्षानुवर्ष थकीत फाळा केला त्याला न्याय द्यावा ही भूमिका कधीही कोरोचीकर मान्य करणार नाहीत. ही भूमिका ग्रामस्थांनी या ठिकाणी ग्रामसभेमध्ये व्यक्त केली आणि आज बहुमताने त्या ठिकाणी ठराव करून 50% घरफाळा माफीचा जो शासनाचा अध्यादेश होता त्याचा रद्द करण्याचा ठराव एक बहुमताने या ठिकाणी कोरोची ग्रामस्थांनी केला. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानेन आणि जाहीर आवाहनही करतो की या ठिकाणी कोरोचीच्या जनतेला की अजूनसुद्धा कोणी जर फाळा थकीत केला असेल तर तो ग्रामपंचायतीकडे आणून भरावा, अन्यथा आजच्या ग्रामसभेमध्ये आपले डिजिटल बोर्ड लावण्याच्या संदर्भातला सुद्धा ठराव या ठिकाणी ग्रामसभेमध्ये झालेला आहे. जो भरणार नाही त्याचे डिजिटल बोर्डवरती लावून लावून ठिकठिकाणी चौकात चौकात लावा असा आदेश देखील ग्रामसभेने आज केलेला आहे. त्याचबरोबर हे करून देखील कोण भरणार नाही तिची सक्तीनं जप्ती करावी आणि त्याचा फाळा वसूल करावा हा सुद्धा ठराव आज या ठिकाणी बहुमताने झालेला आहे. मी जे कोणी 50%साठी ज्यांनी विलंब केला आहे फाळा भरण्यासाठी त्यांना आवाहन करतो की तो आजचा जो काय 50%चा ठराव होता तो रद्द झालेला आहे, गावकऱ्यांनी रद्द केलेला आहे आणि त्याच्यामुळं आपला फाळा वेळेत भरून ग्रामपंचायतीला सहकार्य करा आणि जे थकीत आहेत त्यांना सुद्धा विनंती करतो की आपली नावं बोर्डावरती येऊ नये याची भूमिका, जी दक्षता आपण घ्यावी आणि वेळेत आपला या ठिकाणी फाळा भरून ग्रामपंचायतीला सहकार्य करा. तसेच दुसरा आज तंटामुक्तीचा जो तंटामुक्त अध्यक्षपदाच्या निवडीच्या संदर्भातला जो विषय होता तो खऱ्या अर्थानं आम्ही मागच्या गावसभेने आम्हाला सूचित केलं होतं की हा अजेंड्यावरती विषय ठेवून तंटामुक्त अध्यक्षाची नव्यानं निवड करा, कारण मागील तंटामुक्तीचे अध्यक्ष नितीन चौगुले यांनी राजीनामा दिला होता आणि तो राजीनामा मंजूर केल्यानंतर नव्यानं नियुक्त करण्यासंदर्भात चर्चा झाली.
त्या चर्चेअंती आज आम्ही अजेंड्यावर विषय ठेवला असता या ठिकाणी 3 उमेदवारांनी आपले अर्ज भरले होते, परंतु या तंट्यामुक्तीच्या अध्यक्षपदाच्या निवडीच्या संदर्भात तंटा निर्माण व्हायला लागला, म्हणून ग्रामपंचायत सदस्यांनी आम्ही सर्व सरपंच, उपसरपंच आणि काही प्रमुख मंडळींनी निर्णय घेतला आणि या ठिकाणी तंटामुक्त अध्यक्षपदाची निवड कायमस्वरूपी गावातनं बंद केली आणि त्याच्याबद्दल सगळ्या कार्यकर्त्यांना त्याचा सन्मानही केला आणि ऐकून आपापले सगळे उमेदवारी अर्ज या ठिकाणी मागे घेऊन ग्रामपंचायतीला सहकार्य केले. त्याच्याबद्दल त्या सगळ्या उमेदवारांचं देखील मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.